नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी खुशखबर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आता कोणत्याही बँकेतून पेन्शन मिळवण्याची अनोखी सुविधेबद्दल अधिक माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम भारतातील ई पी एफ ओच्या अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना कोणत्याही बँक किंवा शाखेतून पेन्शन मिळवण्याची सुविधा देते. ही प्रणाली राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असून पेन्शनधारकांना पेन्शन प्रक्रिया अधिक सुलभ, कार्यक्षम आणि त्रासमुक्त करते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ही प्रणाली लागू करण्यात आली आहे, ज्यामुळे आता पेन्शन पेमेंट ऑर्डर ट्रान्सफर करण्याची आवश्यकता उरणार नाही. EPS पेन्शनधारकांसाठी फायदे पहा मित्रांनो. सी पी पी एस प्रणालीमध्ये अठ्याहत्तर लाखाहून अधिक ई पी एफ ओच्या कर्मचारी पेन्शन योजना पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. आधुनिक I T आणि वित्तीय तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया पेन्शनधारकांसाठी अधिक कार्यक्षम, सोपी आणि वापरकर्ता अनुकूल बनवण्यात आली आहे. विशेषतः निवृत्तीनंतर आपल्या मूळ गावी गेलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही प्रणाली मोठी सोय ठरेल. पी पी ओ ट्रान्सफरची गरज संपली. मित्रांनो, सी पी पी एस प्रणालीमुळे पेन्शनधारक दुसऱ्या बँकेत किंवा शाखेत गेले तरीही पेन्शन नियमितपणे मिळेल. आता पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये ट्रान्सफर करण्याची गरज नाही. ई पी एफ ओ योगदान. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ते योगदान देतात. कर्मचारी आपल्या बेसिक पगाराचा, महागाई भत्त्याचा आणि रिटेनिंग अलाउन्सचा बारा टक्के ई पी एफ साठी भरतात. नियोक्ते देखील बारा टक्के योगदान देतात. त्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के EPS साठी, तीन पॉईंट सदुसष्ट टक्के EPS कर्मचारी भविष्य निर्वाह निधीसाठी. EPS पेन्शन योजना अंतर्गत अटी काय आहे पहा मित्रांनो. या योजनेचा लाभ फक्त अशा EPS सदस्यांना मिळतो ज्यांचा बेसिक पगार एक सप्टेंबर दोन हजार चौदा पासून महिन्याला पंधरा हजार किंवा त्याहून कमी आहे. कधीपासून लागू होईल पहा मित्रांनो. सी पी पी एस प्रणाली ई पी एफ ओच्या centralise I T enable system अंतर्गत एक जानेवारी दोन हजार पाच पंचवीस पासून कार्यान्वित झाली आहे. पेन्शनर्ससाठी अधिक सुविधा आणि फ्लेक्झिबिलिटी. सी पी पी एस प्रणालीमुळे पेन्शनधारकांना पेन्शन मिळवण्यासाठी अधिक लवचिकता मिळणार आहे. ही प्रणाली पेन्शनधारकांना बँक बदलण्याच्या किंवा शाखा बदलण्याच्या झंझटीतून मुक्त करेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.